यवतमाळच्या पुसदमध्ये पाईपलाईन फुटल्यानं शहरात पाणीच पाणी झाल्याची घटना घडली आहे. रस्त्याचं काम सुरू असताना ईगल कन्स्ट्रक्शन कंपनीच्या जेसीबी कडून ही पाईपलाईन फुटली आहे. त्यामुळे ऐन पाणी टंचाईच्या काळामध्ये हे लाखो लिटर पाणी वाया गेलंय. आपण पाहू शकतो या दृश्यांच्या माध्यमातून किती मोठ्या प्रमाणावर या परिसरामध्ये पाणीच पाणी साचलेलं आहे. एकीकडे पाण्याचा प्रश्न हा गंभीर बनत चाललेला आहे, लोकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाहीये, हंडाभर पाण्यासाठी लोकांना वणवण करावी लागते, तर दुसरीकडे अशा प्रकारे या पाण्याची नासाडी होताना दिसते. रस्त्याचं काम सुरू असताना पुसदमध्ये ही पाईपलाईन फुटली आणि त्यामुळे पाणीच पाणी झालेलं आहे. त्यामुळे आता ही पाईपलाईन जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत या ठिकाणचा पाणी पुरवठा बंद राहणार असल्याचंही कळत आहे. लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली आहे आणि त्यामुळे संपूर्ण रस्त्यावर पाणीच पाणी साचलेलं आहे. या ठिकाणी वाहनांना वाट काढताना सुद्धा कसरत करावी लागते. त्यामुळे आता कधी ही पाईपलाईन दुरुस्त होते ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. रस्त्याचं काम सुरू असताना जेसीबीच्या माध्यमातून ही पाईपलाईन फुटली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय राठोड यांच्याकडून. संजय, काय सांगाल? एकीकडे आपण पाहतोय पाण्याचा प्रश्न गंभीर बनत चाललेला असताना दुसरीकडे अशा प्रकारे पाण्याची नासाडी होतीये.
नक्कीच आपण बघतोय की सध्या यवतमाळच्या पुसद शहरामध्ये.
सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं बांधकाम सुरू आहे आणि हे नगर परिषदेच्या अंतर्गत सुरू असताना नगरपालिकेच्या दुर्लक्ष धोरणा धोरणामुळे वारंवार इथली पाईपलाईन फुटल्या जाते.
हम्म
त्यामुळे शहरातील नागरिकांना पाणी टंचाईला समोर जावं लागते.
हम्म
आपण दुसरीकडे जर बघितलं तर उन्हाळा सुरू आहे, कडक उन्हाळा सुरू आहे, पारा त्रेचाळीस सेल्सिअस अंशावर जात असताना पाणी टंचाई जी मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. अशा पाईपलाईन फुटल्याने वारंवार पुसदकरांना पाणी टंचाईला समोर जा जावं लागत आहे. त्यामुळे नगर प्रशासन विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन पुन्हा पाईपलाईन फुटू नये याकडे मागणी होत आहे.
हम्म हम्म अगदी नक्कीच. धन्यवाद संजय दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.